सोलापुरातील वादग्रस्त अशा पनाशचा अहवाल लवकरच सादर होणार असल्यानं संबंधित मंडळींचे धाबे दणाणले आहेत. तसंच रहिवासी देखील पाढा वाचण्यासाठी पुढे येत आहेत.
सोलापुरातील बेकायदेशीर बांधकाम प्रकरणात 28 इमारती या अनधिकृत आढळून आल्यानं यावर लवकरच हातोडा पडणार ही बाब उघड आहे. यातही सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अत्यंत वादग्रस्त ठरलेल्या पनाश या बहुमजली इमारतीचा अहवाल लवकरच सादर होणार असल्यानं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. इन सोलापूर न्यूज चॅनलनं हा विषय लावून धरताच संबंधित मंडळींना धडकी भरली आहे. वादग्रस्त बांधकामावर बुलडोझर चालेलच, याचबरोबर ज्यांनी ही बेकायदेशीर बांधकामं घडवून आणली त्यांच्यावर देखील मोठ्या कारवाईचा वरवंटा फिरणार असल्यानं गर्भगळीत मंडळींबद्दल चर्चा होते आहे. आत्तापासूनच यासाठी धावपळ सुरू झाल्याचं बोललं जात आहे. पण कितीही पळायचा प्रयत्न केला तरी पनाशच्या पापाचं भूत या मंडळींना सोडणार नाही हे मात्र खरं आहे. बडे अधिकारी असतील अथवा त्यांचे हस्तक, पनाशबाबत आता कोणाचीच खैर नाही अशी परिस्थिती आहे. आता पापाचा घडा भरला आहे, याचे परिणाम भोगावेच लागणार आहेत. किती अधिकाऱ्यांवर यात ठपका ठेवला जाणार, किती अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार, कोणाला तुरुंगवास भोगावा लागणार याबाबत सर्वांनाच आता उत्सुकता लागून राहिली आहे. अहवाल प्रसिद्धीच्या पार्श्वभूमीवर अनेक जण गॅसवर असून सर्व नियम आणि कायदे धाब्यावर बसवून मस्तपैकी लोण्याचा गोळा हडपलेले सो कॉल्ड अधिकारी हे अक्षरशः देव पाण्यात ठेवून बसले आहेत. दुसऱ्या बाजूला पनाशमधील रहिवासी देखील या पापाचा पाढा वाचण्यासाठी पुढे सरसावले आहेत. त्यांच्या बोलण्यातून आणखी धक्कादायक माहिती समोर येणार आहे. अर्थात पनाशचा सगळा सोक्ष मोक्ष लावून बेकायदेशीर कामं करणारी मंडळी कचाट्यात सापडतील. सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलेली पनाश ही बहुमजली इमारत अनेक कारणांनी गाजत आहे. अत्यंत टोलेजंग आणि भव्य दिव्य अशा या इमारतीचा पायाच मुळी वादग्रस्त गोष्टींचा आधार घेऊन उभारण्यात आला आहे. खरं तर ही जागा आरक्षित होती ती मुळातच डिस्ट्रिक्ट सेंटरसाठी. या आरक्षित जागेवरच पनाशची तब्बल 17 मजली इमारत अगदी बेमालूमपणे उभारण्यात आली. वास्तविक पाहता ही डील झालीच कशी आणि ही डील करताना बिल्डर आणि संबंधित अधिकाऱ्यांमध्ये नेमकं शिजलं काय? नियम आणि कायद्यालाच हरताळ फासून अगदी बिनधास्त बिनदिक्कतपणे ही वादग्रस्त इमारत उभारली गेली.
यात अनेक आजी माजी उच्चपदस्थ अशा अधिकाऱ्यांचे हात ओले झाले आहेत. कदाचित ओले हा शब्द देखील या ठिकाणी कमी पडेल. आरक्षण उठलंच कसं? त्यासाठी कुणी कुणी मदत केली? आरक्षण उठवून इमारत बांधकामाला परवानगी दिली तेव्हा मूळ बांधकामापैकी 15% जागा ही महापालिकेसाठी सोडणं गरजेचं असताना प्रत्यक्षात मात्र केवळ 5% इतकीच जागा महापालिकेसाठी सोडण्यात येऊन उघड उघड प्रशासनाच्या डोळ्यातच धुळपेक करण्यात आली. याचबरोबर 40% ओपन लँड देणं आवश्यक असताना प्रत्यक्षात ती किती दिली गेली? तितकीच लँड प्रत्यक्षात दिली गेली का? कारण इथं जाब विचारणारच कोणी नव्हतं. ज्याला त्याला उत्तम प्रकारे लक्ष्मी दर्शन घडलं होतं. बिल्डर हा एवढी डेअरिंग करतोच कसा? याचा अर्थ सरळ सरळ आणि उघड आहे. महापालिका प्रशासनातील बड्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद यासाठी होता. जे काही करायचं ते बिनधास्तपणे करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अशी संमतीच दिली गेली होती. मुळात किती मजली इमारतीसाठी परवानगी देण्यात आली, त्यावर प्रत्यक्षात किती मजली इमारत उभारली जाते, त्यासाठी या इमारतीचा मूळ पाया भक्कम आहे का, याचा अभ्यास केला गेला आहे का, हेही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. खुले आम या इमारतीवर एकावर एक मजले उभे राहत आहेत. विशेष म्हणजे नवीन मजले जे बांधले गेले त्यातील किती मजल्यांना वापर परवाना मिळाला आहे? ज्या मजल्यांना वापर परवाना नाही, सरळ सरळ या मजल्यावर राहण्यास लोक येत आहेत. मुळातच जे मजले सध्या या इमारतीत वाढवले जात आहेत अथवा चढवले गेले, एवढं वजन पेलण्यास ही इमारत सक्षम आहे का? तेवढी तिची ताकद आहे का? उद्या उठून या वादग्रस्त अशा इमारतीला धोका निर्माण झाला आणि दुर्दैवानं एखादी मोठी दुर्घटना घडली आणि जीवितहानी झाली तर मग याला जबाबदार कोण राहणार? बिल्डर की पालिका अधिकारी? इथं सगळाच वादग्रस्त आणि सगळाच बेकायदेशीर कारभार. आता लवकरच वादग्रस्त अशा पनाशच्या उभारणी संदर्भातील सविस्तर अहवाल समोर येणार असून यात पालिकेतील अनेक दिग्गज आणि बडे अधिकारी अडकण्याची दाट शक्यता आहे. वरवर स्वच्छ प्रतिमा असलेले आणि सज्जन वाटणारे अधिकारी यात अडकल्याचं समजतंय. त्यामुळं आजी माजी अशा बड्या अधिकाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. कल्पना करणार नाही असे काही अधिकारी यात अडकले असून यापूर्वी बेकायदेशीर बांधकाम प्रकरणी काही अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. त्याचप्रमाणे पनाशचं लोणी खाणाऱ्या वादग्रस्त अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होऊन त्यांनाही जेलची हवा खावी लागणार का, याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. संबंधित बिल्डर आणि पालिकेतील बड्या अधिकाऱ्यांचं साटलोटं, मनमानीपणा आणि आम्ही करू ती पूर्व दिशा या सगळ्यांचीच पोलखोल आता येणाऱ्या अहवालातून होणार असून पनाशचा हा अफलातून कारनामा आणि पंचनामा या निमित्तानं सर्वांसमोर येणार असल्यानं पालिकेच्या अफलातून आणि खाबुगिरी कारभाराचं पितळ या निमित्तानं उघड पडणार आहे. प्रचंड कमाईचा केंद्रबिंदू ठरलेल्या पनाशमध्ये नक्की कुणाचा किती हिस्सा होता, कोणी किती मलाई खाल्ली हे सगळंच समोर येणार असून या अहवालामुळं अनेकांची झोप मात्र उडाली आहे, एवढं मात्र नक्की.